विराज शिंदे यांची 2024-2025 राष्ट्रीय पातळीवर निवड. प्रतिनिधी अब्दुल अजीज. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. कारंजा उन्नत दिशा महिला विकास प्रतिष्ठानचे सचिव चैताली शिंदे यांचे सुपुत्र विराज संदीप शिंदे यांची मॉडेल इन्स्पायर अवॉर्ड मँक 2024-2025साठी राष्ट्रीय पातळीवर निवड झाली आहे. भंडारा शहापूर येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेतून विराज शिंदेला मॉडेल निवडले गेले आहे. संपूर्ण परिवारासह मित्रमंडळ तसेच परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. विराज शिंदे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. उन्नती महिला विकास प्रतिष्ठान संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर डहाके, समन्वयक उदय इंगडे, रोशनी हिवाडे, विनोद हिवाडे, विजय हिवाडे, तारांगण धनज शिक्षकवृंद आणि परिवहन समितीकडून विराजचे कौतुक आणि अभिनंदन करण्यात येत आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी अब्दुल अजीज तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.